मी रोज लवकर उठते, पण तरी देखील संध्याकाळ झाली तरी माझी कामच उरकत नाहीत असं काही जणींचं म्हणणं असतं. तर काही जणी म्हणतात की माझी दुपारी 12-1 वाजेपर्यंत सगळी कामं उरकलेली असतात आणि नंतर मी अगदी निवांत असते. याचाच अर्थ झटपट कामं उरकणं शक्य आहे, पण मग ज्यांची कामं उरकतच नाहीत त्यांचं कुठे आणि काय चुकतं? तर आजचा व्हिडिओ खास यावरतीच आहे. काय आणि कुठे चुकतं हेच शोधूयात. नमस्कार, मी pallavi. आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सकाळचे 9:45 वाजलेले आहेत आणि माझा आजचा नाश्ता आहे दही पोहे. नाश्त्याची वेळ माझी ठरलेली असते 9:30 ते 10, त्यामुळे रोज त्या वेळेत अगदी कडकडून भूक लागते. सगळे आपापल्या कामावर गेलेले असतात आणि मग त्या दरम्यान मी छान निवांत स्वस्थ बसून नाश्ता करत असते, कारण सकाळपासून खूप धावपळ झालेली असते. आता ही वेळ माझी रिलॅक्स व्हायची वेळ असते. खरं तर सगळ्याच जणी आपल्या घरातले सगळे कामाला गेले, शाळेत गेले की थोड्याशा रिलॅक्स होतात, एका जागी बसतात आणि काहींना मग थोडं TV बघायची सवय असते किंवा काहींना थोडं छान पडून राहायची सवय असते, तर काही जणींना त्या टायमिंगमध्ये मोबाईल बघायची सवय असते. म्हणजे प्रत्येकाची रिलॅक्स व्हायची पद्धत वेगवेगळी असते. पण या वेळेमध्ये आपण जी काही ॲक्टिव्हिटी करतो ना, ती किती वेळ करायची याला जास्त महत्त्व असतं, कारण त्यावरच आपलं पुढचं सगळं काम अवलंबून असतं. म्हणजे पहा, आता माझा नाश्ता काय 10 मिनिटं किंवा अगदीच हळूहळू केला तर 15 मिनिटात होईल आणि त्यानंतर मग माझी पुढच्या कामाला सुरुवात. पण हा रिलॅक्सिंग टाईम जर कोणी सोशल मीडियावर किंवा TV मोबाईलवरती जर घालवत असेल तर मात्र इथे आपल्याला कंट्रोल करता यायला हवं. कारण एकदा का इंस्टाग्राम, फेसबुक जर ओपन केलं तर स्क्रोलिंग करण्यामध्ये आपला किती वेळ जातो याचा आपल्याला भान राहत नाही आणि एक एक दोन दोन तास इथेच निघून जातात आणि मग पुढचं सगळं कोलमडलं, सगळी कामं जिथल्या तिथे. त्यामुळे हा महत्त्वाचा रिलॅक्सेशन टाईम आपल्याला मॅनेज करता आला पाहिजे. नंबर 2, आपण रोज सकाळी लवकर उठतो पण दिवसभर आपल्याला थकवा जाणवतो. का बरं? कारण की काय ना, रोज सकाळी उठायची वेळ आपली फिक्स असते, पण रात्री झोपण्याची वेळ आपली फिक्स नसते. कधी आपण लवकर झोपतो तर कधी उशिरा. पण पहा, प्रत्येकाची स्लीप सायकल ही वेगळी असते. कुणाला 5 तास लागते, कुणाला 6 तास, तर कुणाला 7 तास झोप लागते. मग त्या वेळेप्रमाणे आपण लवकर झोपायला हवं किंवा तितके तास झोप आपण रोजच्या रोज घेतलीच पाहिजे. जर स्लीप सायकल जर आपली डिस्टर्ब झाली तर मग पुढे थकवा जाणवणारच. त्यामुळे जर तुमचं उठायचं टायमिंग फिक्स असेल तर झोपायचं टायमिंग देखील फिक्स असायला हवं.
आता रोज आपण आपल्या आवडीचीच कामं करतो असं नाही, आपल्या न आवडती कामं सुद्धा असतात जी आपल्याला करावी लागतात. पण मग काय होतं ना, एखादं काम जे आपल्याला आवडत नाही ते आपण पोस्टपोन करतो आणि मग तेच काम करायचा शेवटी आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे काय करायचं, आपल्या न आवडीचं काम आधी करून घ्यायचं. सकाळी आपण फ्रेश असतो, त्यामुळे अगदी आवडत नसणारं काम देखील झटपट पूर्ण होतं. आणि एक लक्षात ठेवायचं, 70 ते 80% कामं आपली फर्स्ट हाफमध्येच कंप्लीट व्हायला पाहिजेत, म्हणजे नंतर सगळ्या कामांचा लोड येत नाही. काम करायचंच आहे तर प्लॅनिंग गरजेचं आहे, म्हणजे आपण थकत नाही. जसं की उद्याच्या डब्याला मला पनीरची भाजी द्यायची आहे, त्यामुळे आजच मी माझ्या इतर कामांबरोबर हे पनीर देखील रेडी करून ठेवलं. एकतर या प्रोसेसला वेळ लागतो, त्यामुळे सकाळच्या इतर कामांबरोबरच मी हे पनीर बनवायचं काम देखील करून घेतलं, म्हणजे मला सेपरेट यासाठी वेळ द्यावा लागणार नाही आणि दुसऱ्या दिवशीची भाजीची तयारी देखील आदल्याच दिवशी पूर्ण झाली. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कामामध्ये डिसिप्लिन गरजेचं आहे. आता डिसिप्लिन म्हणजे शिस्त, म्हणजे काय, तर ज्या त्या वेळी जे ते काम पूर्ण करणे. म्हणजे काय, तर जेवण झालं की लगेच भांडी घासून टाकायची, आंघोळा झाल्या की लगेच कपडे मशीनला लावायचे, मशीन झाली की लगेच कपडे सुकत टाकायचे, सुकलेले कपडे दोरीवरनं काढले की लगेच त्याची घडी घालायची. अशा पद्धतीचं जर डिसिप्लिन आपण मेंटेन केलं तर कामं पेंडिंग राहणार नाहीत. हां, कधीतरी आपल्याला कंटाळा येतो, मान्य आहे मला, पण एखादा दिवस चीट डे असतोच की, नाही का? अगदी रोज रोजच सगळं वेळेतच झालं पाहिजे असं काही नाहीये. एखादा दिवस ठीक आहे, पण रोज रोज डिसिप्लिन ब्रेक करता कामा नये. प्रत्येक गोष्ट वेळेवर करणं हे फार महत्त्वाचं आहे बरं का. म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपला टाईम तेवढा व्हॅल्युएबल नाहीये, त्यामुळे आपण आपल्या रुटीनच्या बाबतीत सिरियस नसतो. पण तसं नाहीये. आपण घर चालवत असतो म्हणजे खरं तर एक कंपनीच चालवत असतो. आता पहा ना, जी एखादी बाहेरची मोठी कंपनी असते तिथे एका कंपनीमध्ये कामासाठी खूप लोकं असतात, तेव्हा ती एक कंपनी चालते. पण आपलं घर म्हणजे खरं तर आपण एकटे चालवत असतो. म्हणजे आपल्या नवऱ्याचा हातभार असतो, पण तो बऱ्यापैकी पैशाच्या स्वरूपात. बाकीचं सगळं काम तर आपल्या एकटीलाच करावं लागतं. कंपनीचं जर मॅनेजमेंट चुकलं तर ती कंपनी कोसळते. तसंच घराचंही आहे. आपलं जर मॅनेजमेंट चुकलं ना तर आपलीच धावपळ होणार आहे आणि मग कुणालाच नीट स्वास्थ्य लाभणार नाही. त्यामुळे जर हॅपी home आपल्याला हवं असेल तर home मॅनेजमेंट हे आपल्याला जमायला हवं.
आता तुम्ही म्हणाल, आपल्या घराला जर कंपनीबरोबर कम्पेअर करायचं झालं तर कंपनीमध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांना पगार मिळतो, आपल्याला तर इथे काहीच मिळत नाही. पण पहा, इथे आपल्याला पगार मिळत नसला तरी सॅटिस्फॅक्शन मात्र मिळतं. म्हणजे रोज आपल्या घरातल्यांना ताजं जेवण, स्वच्छ घर, प्रसन्न वातावरण, आपली आनंदी मुलं, हे सगळं पाहायला मिळतं. यातच आपल्याला समाधान आहे. आणि आपण हे सगळं केल्यावर जर दोन शब्द आपल्याबद्दल कोणी जर चांगले बोललं तर काय, हा आपला बोनस. तर पहा, आज मला यूट्यूबसाठी व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता आणि माझी घरातली देखील सगळी कामं पूर्ण करायची होती. दोन्ही कामं मी ॲट अ टाईम केली. म्हणजेच काय, आपल्याला थोडंसं मल्टीटास्किंग करायला सुद्धा जमायला हवं, म्हणजे कोणतंच काम आपलं पेंडिंग राहणार नाही. दह्याचं भांडं स्वच्छ कसं करायचं बऱ्याच जणींनी विचारलं होतं. तर पहा, मातीच्या भांड्यात जर तुम्ही दही लावत असाल तर ते गरम पाण्यानेच व्यवस्थित स्वच्छ होतं. गरम पाण्यामध्ये थोडा वेळ उकळवायचं म्हणजे सगळं त्यातलं दही निघून जातं आणि ते स्वच्छ होतं. पनीर मेकर तर तुम्ही आधीपासून वापरत असालच, मी तर नवीनच घेतलेला आहे. आधी मी रुमालातच ते पनीर बांधून त्याच्यावरती वजन ठेवायचे, पण मग त्या पनीरचा शेप हा वाकडा तिकडा व्हायचा. चवीत खरं तर काही फरक पडत नाही, पण मग कुणी गेस्ट वगैरे आले तर त्या पनीरच्या तुकड्यांचा शेप व्यवस्थित दिसत नाही, म्हणून खरं तर मी आता हा ऑर्डर केला. आणि पहा, अगदी सुंदर चौकोनी आकाराचं मस्त एक सारखं पनीर तयार झालंय. माझ्याकडे हा जो पनीर मेकर आहे त्यामध्ये 1.5 लिटरचं हे पनीर तयार झालं. खरं तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठा पनीर मेकर देखील मिळत असेल. तुम्ही जर अजून वापरत नसाल पनीर मेकर तर जरूर वापरा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लहान मोठ्या दोन्ही पनीर मेकरची लिंक देते. आणि इथे एक महत्त्वाची टिप, पनीर जर स्टोअर करायचं असेल तर ते नेहमी एअरटाईट कंटेनरमध्ये पाण्यामध्ये स्टोअर करायचं, म्हणजे ते अगदी फ्रेश आणि ताजं राहतं. Stress management. आपण जर स्ट्रेस्ड असू ना तर आपण कधीच आपलं बेस्ट नाही देऊ शकत. त्यामुळे रोजच्या कामाची कितीही गडबड असली तरी देखील त्यातूनही आपला मी टाईम शोधून काढायचा. मी देखील रोज माझ्यासाठी मी टाईम काढते, फक्त त्या वेळेमध्ये करायच्या ॲक्टिव्हिटीज वेगवेगळ्या असतात. म्हणजे आज मस्त TV पाहत मुलींशी गप्पा माराव्या असं वाटलं, त्यामुळे छानपैकी चहा केला आणि चहा पीत पीत मुलींशी मस्त गप्पा मारल्या. रोज माझा मी टाईम वेगवेगळा असतो. कधी एखादी झोप काढते, कधी नुसता TV पाहते, कधी एखादी वेबसिरीज पाहते किंवा कधी फक्त म्युझिक ऐकते. रोज तीच तीच कामं करणं खरं तर अजिबात सोपं नाहीये, त्यामुळे नेहमीच होममेकरला मोटिवेशनची गरज असते. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी देखील थोडंसं मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.